केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पंचवीस सप्टेंबर रोजी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत Kolhapur सह पाच जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांची आढावा बैठक होत आहे. या पार्श्वभूमीवर आज खासदार dhananjay mahadik यांनी स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन नामदार शहा यांचा दौरा यशस्वी करण्याच्या सूचना दिल्या. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर येण्यासाठी पक्षात वेगवान घडामोडी सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदार शहा पंचवीस सप्टेंबर रोजी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या दिवशी दुपारी चार वाजता पक्षाची विभागीय स्तरावरील बैठक महासैनिक दरबार हॉलमध्ये आयोजित करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुका पूर्ण ताकदीनं जिंकण्यासाठी नामदार अमित शहा या बैठकीत मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचा दौरा यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आज खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली पक्ष कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक झाली. याचबरोबर तेवीस सप्टेंबर रोजी पक्षाचे ज्येष्ठ नेते अजय जामवाल आणि विभाग संघटन मंत्री रघुनाथ कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत Kolhapur दक्षिण, उत्तर, हातकणंगले आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या दोन्ही बैठका यशस्वी होण्यासाठी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी सक्रिय व्हावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. बूथ संघटकांनी आपली माहिती अद्ययावत ठेवावी, तसंच विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी विविध सूचना आणि उपक्रम द्यावेत असंही खासदार mahadik यांनी सूचित केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, सत्यजित कदम, राहुल चिकोडे, संजय सावंत, अजित ठाणेकर, किरण नकाते, गायत्री राऊत, संगीता खाडे, डॉक्टर सदानंद राजवर्धन यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.